तर हे होतं आमचं 3 दिवसीय घर. कसं वाटलं पप्पा 3 दिवसीय घर?
डोकं दुखी.
तर शरीराला काही झालं तर ती डोकंदुखी तर राहणारच आहे ना. तर झाला असा विषय की माझ्या पप्पांना थोडंसं अटॅक टाईप आलं होतं, 3 ब्लॉकेज निघाले. आणि विशेष म्हणजे हे एवढे महान व्यक्ती आहे की यांना 12 वाजेपासून त्रास होत होता आणि यांनी सांगितलं कधी? सकाळी 8 वाजता.
मामूली होता.
यांना घरी जाऊन मी आता एक बुके देणार आहे की तुम्ही ही माहिती खूप लवकर आमच्यापर्यंत पोहोचवली. पण हा जो व्हिडिओ बघत आहे त्यांनी एक लक्षात ठेवा की काही झालं ना तर लगेच सांगा. पण तेवढी देवाची कृपा होती की एवढं काही म्हणजे झालं नाही. डॉक्टर बोलले की या वेळेमध्ये काही होऊ शकत होतं, होऊन गेलं होतं, पण मसल पॉवर स्ट्रॉंग असल्यामुळे कामाचं शरीर, त्यामुळे काही एवढं जाणवलं नाही.
जय हिंद.
जैन हो का जैन काय भाषण आली गाडी. झालं असं की आम्ही भुसावळला एक दिवस होते एका हॉस्पिटलमध्ये, मग डायरेक्ट आम्ही शिफ्ट झालो इकडे जळगावच्या वनिता हॉस्पिटलमध्ये. मग इकडे लगेच लगेच प्रोसेस केल्या.
तुमच्या hospital चं नाव मोठं केलं बिना ॲडव्हर्टाईज करता.
तर ती जी ताई होती ना, ती इथं साफसफाई करणारी होती. ती विचारत होती की काय बोलताय काय नाही. माय दिवसातून 6-7 दार पोछा मारता, साफसफाई एकदम टापटीप आहे, म्हणून बोलले की तुमच्या हॉस्पिटलचं नाव मोठं झालं आहे. तर हां, काय विषयावर होते आपण की हां, असं जर कोणाला झालं ना त्रास तर लवकर सांगायचा. तर आम्ही इथं आले, मग नंतर ते एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी केली. 3 ब्लॉकेज डायरेक्ट 3. दाखवा ना हे 3 ब्लॉकेज निघाले एवढे एवढे. त्यांनी दाखवलं मध्ये सगळं की आधी म्हणजे ऑपरेशन करायच्या आधी ब्लॉकेज किती होती, ऑपरेशननंतर काय केलं काय नाही. तर अशा प्रकारे ती प्रोसेस झाली आहे. आणि 2 दिवस आम्ही ICUचं घर हे गाठलेलं होतं आणि 2 दिवसानंतर आज तिसरा दिवस आहे इथं आणि जनरल वार्डमध्ये शिफ्ट झालेले आहे. आणि आता एवढा कंटाळा आला आहे की गैरा पण आता एक गोष्ट आहे, मज्जा डायरेक्ट पथ्य इतके भयंकर लागले, एकदम भारी. आता कसं आहे, तेल कमी चांगलं आहे. पहिले कसं काला मळाचे दे तेल दे तेल टाका टाका टाका, आता एका 2 दिवसातच तोंड माती माती होई गेलं आहे.
चटणी बन.
चटणी बन, पापड बन, लोणचं बन, ह्या सगळ्या गोष्टी चांगल्याच आहे. अतिरेक खरंच खाऊ नये. मग आता हे काही चालत नाही.
चालतं सगळं?
हो चालतं आणि चालतं चालतं करता नाही असं पडता. एवढे घाबरी गेलते म्हणजे बापा, ते 2 दिवस ते इतके भयंकर होते, डायरेक्ट घाबरी गेलते सगळे. काय काय सिरियसच हे होती कंडिशन. पण जे आजारी पडतात त्याला काही वाटत नाही आणि जे कामाच्या माणसाला तर काही वाटत नाही. ते असं वाटतं की धकाव काम धकाव काम, पण कधीच धकाव काम करायचं नाही. असं असतं, वेळोवेळी चेकअप करायचं, डॉक्टरांनी जे सांगितलेलं असतं ते वेळोवेळी करायचं.
नंतर असेच आशीर्वाद देत राहता मग हात. काय एक्सपिरियन्स राहिला एवढा पूर्ण आयुष्यामधून आज पहिल्यांदा वेळेस तुम्ही बेडवर पडलेले आहात?
वाईट. खूप वाईट.
खूप वाईट, खूप वाईट. म्हणून सांगते की आता पथ्य पाया.
जपून जपून अंग दुखून.
जपून जपून आहो. घरी जायचं आणि तातय्या नका करा. हे बघा.
चला, लागू कामाला उद्यापासून.
हा, काय आलंय कामाला लागू पास. आई तर डायरेक्ट त्रिशूल घेऊनच उभी राहीन दारामध्ये. हा, काम हे खूप महत्त्वाचं असतं आणि माझ्या पप्पाचा तर म्हशीचा धंदा आहे, म्हणजे ढोरं आहे. 200 आमच्याकडे म्हशी आहे माझ्या वडिलांकडे आणि ते तुम्हाला माहिती आहे की किती डेंजर ढोरकाम असतं. पण सगळ्यात तुम्ही कोणतं बी काम करा, तुमचं जर काही दुखत असेल ना भाऊ, पहिले त्या दुख्याकडे लक्ष द्या, अंगावर नका काढा, नाही तर लई डेंजर सिच्युएशन चालू होऊन जाते. आणि अशा प्रकारे हा पेशंट माझ्या भाषणाला किदरून गेला आहे.
बंद करा.
पण पथ्य लागलेले आता, खूप सारे पथ्य लागले. 2 दिवस झाले मी मेथीचं पाणी, पोक्याचं पाणी आणते, पण ते तोंडी बसत नाही, कारण कमी तेलावाला चांगला आहे.
काय?
खायचं कशाला खायचं. तर आता अशी काही कंडिशन आहे. पण बाई, दवाखान्याचा रस्ता हा खूप भयंकर आहे की इतकं बोर आलं, म्हणजे ते आपलं तर जाऊ द्या, पण दुसऱ्याचीच तोंड पाहिजे आपण घाबरलो होतो. ICUमध्ये तर असे लोक होते बापा, <laughs> देवा, असं कोणाला नको बापा. अशा प्रकारे मध्ये मध्ये ब्रेक लागतोच थोडंसं. कोणी ओळखीचं वगैरे येतात, म्हणजे मी एवढी पण खूप मोठी व्यक्ती नाही आहे, पण मला छोटे छोटे लोक ओळखतात. मी पप्पा.
हो.
तर आणि सगळ्यात विशेष म्हणजे की एवढं सगळं झालं, पण माझ्या पप्पाला कधीच रडका चेहरा दाखवला नाही. माझी मम्मी तर घरी इतकी, म्हणजे साहजिक आहे रडणं. तुम्हाला माहिती आहे का? ते माहिती नाही. इतकी रड, इतकी रड, इतकी रड. कसं होईना तू, कसं होईना? तुम्हाला सांगते की एवढे 2-3 दिवस दवाखान्यामध्ये होते, पण तिला इकडे आणलं नाही. जर म्हणजे इकडे आणलंच तर तिले म्हणजे बापा, तिनं पप्पाला मी लढोई टाकलं असतं. असं अशा वेळेस स्ट्रॉंग व्यक्ती पाहिजे असतो. म्हणजे मला कोणी समजत नाही, माझा नवरा बी मला समजत नाही की मी स्ट्रॉंग आहे, पण माझे पप्पा मला समजतात की मी लेक स्ट्रॉंग आहे. तर असा काहीसा विषय होता. तर चला मंडळींनो, आता डिस्चार्ज होणार आहे आमचा आणि आम्ही घरी जाणार आहे आणि पथ्य स्टार्ट होणार आहे. आणि काय काम चालू होणार आहे आणि वेळोवेळी मी अशी दुर्बीण घेऊन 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 इकडे येणार आहे <laughs> यांच्या घरी.
उद्यापासून काम चालू होणार आहे.
चला, काळजी घ्या, सगळ्यांनी काळजी घ्या.
आजारी नका पडा.
वेळोवेळी खरंच चेकअप वगैरे करून घेत जा, अंगावर काढत नका जा, आजारी नका पडा. चला, भाषण संपलं. जय श्रीराम. काही शेवटचं बोलू इच्छिता?
जय श्रीराम.
जय श्रीराम. <laughs>